bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण 18वे. मार्तंडा लोहाराच्या पालाकडे राध्या आला. सूर्य डोक्यावर आला होता. लोहाराचा भाता बंद होता. त्याच्या हातात चांदीची चिलीम होती. आज चिलमीला तंबाखू नव्हती, गांजा होता. त्यामुळं गांजा ओढल्यानं मार्तंडाचे डोळे लाल लाल झाले होते. पोटात आग पडली ती. मार्तंड बुवा, आज गांजा? खुशी नाही आज पालात, गेली बापाला भेटायला. म्हणजे मीच पाठवली संगमनेरला. अशी मधीच तिच्या बापा का काय काम? आज रातच्याला आपलं गुप्तधनाच्या मागे लागायचं ते विसरला काय? हा, अरे अरे हा, माझ्या डोक्यात दुसरंच. आता फकस्त गुप्तधन. 5 हंडे आहेत, दोघात वाटून घ्यायचं. मार्तंडा लोहाराला त्या गुप्तधनाच्या भानगडीत खुशी जवळ नको होती. तिच्यामुळं राध्याला असं पालात बोलवता येत नव्हतं. राध्याला ती वचकत होती. राध्यापासून लांब राहणं पसंत करीत होती. मार्तंडाला ते जाणवलं होतं. बाकी कोणी तरुण पुरुष पालाकडं काम करून घ्यायला आला तरी खुशी भात्याची दांडी साखळीनं ओढत असायची, विस्तवाला फूक घालत बसायची. आज यमनी पालाकडं खुशीला भेटा आली नाही. कुठे गेली ती? ती गेली ठाकरवाडीला भावाला भेटायला. पर ती म्हणाली मला एकच भाऊ, तो तुम्ही. सख्खा चुलत भाव आहे की, त्याच्या पोरीच्या लगीन जमलाय. तेव्हा लग्नाची खरेदी कराया मी दिलं पैसे. जा म्हणलं, तुला बी पाहिजे ते दागिनं कपडं घे. म्हणजे आज दोघं बी मोकळीच की. हा, तर मग आज माझ्याकडे जेवायचं तू, तुझं जेवण तसंच पडू दे. मार्तंडा खुशीत बोलला. गांजा ओढला की तो नशेतच असायचा. दिवसा कधी तुम्ही गांजा ओढत नाही? खुशी असली की जपावं लागतंय, तिला आवडत नाही गांजा दारू. ती पालात नसली की मला मोकळं रान. ती येईपर्यंत मी पाहिजे ते करतो. गांजा वडल्यावर जेवण फर्स्ट क्लास पाहिजे. सकाळीच अंड्यावरची कोंबडी कापली. ही अंड्याची माळ आत निघाली आतनं.
जेवणाला टेस येणार. रघुशेठ घ्या, तुम्ही बी एकदम मारा गांजाचा. नको. का? यमनीला नाही आवडत महा नशा पाणी. ती आता गेली ना ठाकरवाडीला, आता आपण दोघंच राज. गांजा नको असला तर मवाची दारू सकाळीच आणून दिली त्या मुकादम गिरीधरनं. राध्याला वाटलं मवाच्या दारूचा घोट मारावा. त्या अमणीच्या शरलाचं फरशीनं तुकडं पाडलं त्यावेळी काही वाटलं नाही, पण त्या तिच्या मुडद्याचं पोतं कुठं टाकायचं ह्याचं टेन्शन त्याला चढलं होतं. आपण मवाची दारू पिलो आणि ती चढली तर ते पोतं कसं भुईत गाडायचं? मला तर वाटतं तुम्ही गांजा वडावा, मवाच्या दारूची एक चपटी बाटली मारावी, कोंबडी खायची आणि हिथं पालात अडववायचं, कोणी उठवणार नाही, समजलं? आपण इकडं झोपलो आणि तिकडं झोपड्यात काही गडबड झाली तर? रघुशेठ, रघुशेठ, धावा, पळा! दौल्या बायक्या चालीनं धावत आला. काय झालं? तुमच्या झोपड्याची पाचाटाची ताटी दोन लांडगी उचका लागलीत बघा. आपल्या झोपड्यात पोत्यातील अमनीच्या शरीर मांस रक्ताचा वास लांडग्यांना लागला. वास काढतच ते आले. त्यांनी झोपड्याची ताटी उचकटून ते आत गेलं तर पोत्यातील मांसाचे लचके तोडतील, पोत्याचं रहस्य मग बाहेर पडणार. ह्या भोजदरीत ही बातमी मग अशी पसरणार की. लांडग्याचं नाव ऐकताच राध्या उठला. त्यानं मार्तंडाच्या पालातच तेजाच्या दरोडखोरासाठी तयार करून ठेवल्या फरशीतील एक फरशी उचलली. दुसऱ्या बाजूला पडलेला भाला उचलला. तो तसाच मग सुसाट आपल्या झोपड्याकडे गेला. मार्तंडानं राध्याला असा दौडताना पाहिला नव्हता. हा किती नेमबाज आहे ते पाहायला हवं. आपल्या हातातील चिलीम थाळ्याखाली झाकून तो पण धावत गेला. दोन्ही लांडग्यांनी झोपड्याचं उसाच्या पाचाडाचं कूट दोन ठिकाणी आपल्या पुढच्या पायाच्या पंजानी फाडलं होतं. आत मुंडकं घालून एक लांडगा आत जात असतानाच राध्यानं त्याच्या पाठीत फरशी घातली. त्यानं लांडग्याचं बरोबर मध्ये दोन भाग केलं होतं. पुढचा अर्धा भाग झोपड्यात, दुसरा अर्धा भाग झोपड्याच्या बाहेर. दुसऱ्या लांडग्यानं तो झटका पाहताच त्यानं डोळं तांबारलं, दात विचकलेच. राध्यानं हातातला भाला तोलला. लांडग्यानं धोका वळखला. तो तसाच मागं वळून केळीकडे पळाला. राध्यानं संधी घेतली. तोल सावरून त्यानं भाला फेकला. सू सू आवाज करीत भाल्यानं लांडग्याच्या मस्तकाचा वेध घेतला होता. लांडगा दोन तीन कोलांट्या घेऊन पलटा उलटा पडला.
मर्तंडानं राध्याचा तो पराक्रम पाहिल्याने तो पार अचंब्यात पडला. हा रघुशेठ साधा ठाकर नाही, हा तर तेजासारखा निशाणेबाज ठाकर. हा तर 12 फूट उंच उडी मारणाऱ्या बिबट्याला पण फरशीनं किंवा भालाफेकीनं आडवं करू शकतो. ह्याच्यात धमक आहे. मस्तक फुटल्यानं लांडगा मरून पडला होता. मुकादम गिरीधरनं एका मजुराला लांडग्याचं शेपूट धरून त्याला उडीत उडीत आणायला सांगितलं. राध्याच्या झोपड्यांपुढं मेलेलं दोन्ही लांडगं पडलेलं होतं. एक लांडगा मध्ये तुटलेला होता तर दुसरा मस्तकाचा भेद केल्यानं थंडगार पडलेला होता. रघुशेठ, तुम्ही तेजाच्या दरोडेखोरीत सामील व्हा. तुमच्यात बिजली आहे बिजली. तुम्हाला बघितलं दोन्ही लांडगी तोडताना. या भोजदरीत असा पराक्रम फकस तुम्हीच केलात. लांडगं साधं नाहीत. माग ह्याच दोन्ही लांडग्यांनी दामा ठाकर फाडून खाल्ला होता. काय? हा, म्या बघितलं तर ह्या डोळ्यांनी. आता ह्या लांडग्यांचं काय करायचं? राध्याचा पराक्रम लालनच्या कानावर गेला. ती खुश होऊनच झोपड्याकडे आली. तिनं राध्याकडे डोळे भरून अभिमानानं पाहिलं. तीच मग मुकादम गिरीधरला म्हणाली, रघुशेठची ही शिकार हरकूशेठच्या दोन्ही काळ्या कुत्र्यांना खाऊ घातली पाहिजे, म्हणजे त्यांच्यात वाघाची ताकद येईल. हा हा, दौल्यानं टाळ्या वाजविल्या. दोघं तिघं मजूर पुढं झालं. त्यांनी लाकडी शिडीवर दोन्ही लांडगं आडवं टाकलं. राध्यानं केलेली ती लांडग्यांची शिकार ठाकराने मोठ्या वाड्याकडे नेली. जानकू शेटनं ते दोन्ही मोठे लांडगे पाहिले. त्यांनी तसंच त्यांना दोन्ही काळ्या कुत्र्यांपुढं टाकलं. दोन्ही काळ्या कुत्र्यांचे डोळे हिंस्र बनले. त्यांचे डोळे लाल गडद झाले. ते त्या लांडग्यावर तुटून पडले. त्यांचे लचके तोडू लागले. लांडग्यांचं रक्त खोपटाच्या ताटीजवळ पडलं होतं. सकाळी आमणी तोडली होती. दुपारी लांडगं तोडलं होतं. लांडग्याचा क्रूरपणा राध्यात होता. भोजदरीत सारी जंगलपट्टीच होती बाजूला. रात्रीचे बिबळे मनुष्यवस्तीकडे यायचे. जनावर ओढून न्यायचे. बकऱ्या, मेंढ्या, गाईची वासरं, म्हशीचा लहान टोन्या नाहीतर पारडी घेऊन जायचे. झोपड्या झोपड्यातनं ठाकरांकडे हत्यारं असायची. बायकांजवळ विळा कोयता असायचा. दिवसा वस्तीत वाघ, लांडगा, कोल्हा दिसायचा नाही. माणसाच्या रक्ताला चटावलेला एखादा बिबळ्या मात्र कधी बी दिसायचा. पण मग लगेच ठाकरा हत्यारं घेऊनच त्याचा पिच्छा करायची. गोपन नाहीतर भालाफेक करून तो खाली पाडायची.
जंगलपट्टीतल्या लोकांना हत्यारं लागायची. ती कामं मार्तंडा लोहार करीत होता. त्याला काम नेहमीच असायचं. त्याचा सुख्या असताना त्याला चांगली मदत होती. पण त्यो तेजाच्या टोळीत पळाल्यावर खुशीला मत्तीला घेऊन तेजाला काम करावं लागत होतं. राध्या आपल्या झोपड्याकडे आला होता. मार्तंडाकडे त्यानं कोंबडी खाल्ली होती. दरवाजा उघडून तो झोपड्यात आला. झोपड्यात रोज आमणी असायची. तो तिला हात लावायला बघायचा तर ती त्याला टाळायची. मग त्यानं तिला हात लावणं सोडलं. कधीतरी रात्री ती आपल्याला हाक मारला असं त्याला वाटायचं. पण तिला खुशीची सोबत मिळाल्यावर समजच बंद झालं. खुशीचा नवरा तुरुंगातून सुटून यावा म्हणजे आमनी रात्रीची जाते कुठं मग? खुशी काही इकडे झोपड्याकडे येणार नाही, ही पण खुशीच्या पालाकडे जाणार नाही. आमनी तर फरशीनं तोडलीच. तिचं तुकडं तुकडं करून पोत्यात भरली तिला. पोतं खाटेखाली लोटलंय. ह्या पोत्याचा बंदोबस्त तर करायला पाहिजे. 10 एकराच्या केळीत पुरुषभर उंचीचा खड्डा घेऊन हे पोतं गाडावं तर रात्री तरस, लांडगे, कोल्ही ह्यानी खड्डा उकरला तर? तरस तर मेलेलं मडं गाडलं तर वासानं तर खड्डा उकरतय, प्रेत खातय. पण त्याची हाडं ती तर जाग्यावरच टाकतय. अर्धवट खाल्लेलं प्रेत कोणा माणसानं पाहिलं तर? वस्तीतल्या कुत्र्याने त्या प्रेताचं भाग इकडे खाण्यासाठी आणलं तर? ह्या झोपड्यात खड्डा करून आमनीचं पोत गाडलं तर? ह्या झोपड्यात पोतं गाडल्यावर इथं कशाला जंगलातलं प्राणी येतील? ह्या झोपड्यात दरोड्याचा अर्धा भाग आपण भुईखाली गाडून ठेवलेला आहे. गरज लागेल त्याप्रमाणे आपण त्यातला माल काढत असतो. दरोड्याचा माल संशय न येईल असा तालुक्याला मारवाड्याकडे विकत असतोय. झोपड्याचं दार लावूनच त्यानं खाट बाजूला करून टिकावानं जमीन खणायला सुरुवात केली. आमनीच्या प्रेताचं तुकडं करून पोत्यात भरल्यानं त्याला पोत्या सकट गाडणं फार सोपं होतं. राध्या कसलेला गडी. त्यानं टिकावानं लगेच पुरुषभर उंचीचा खड्डा घेतला. ते पोतं आणि रक्तानं भिजलेली बाळदानं त्यानं आत टाकली. वरून त्यानं माती लुटली. गाडलेल्या जाग्यावर त्यानं त्याची लोखंडी खाट ठेवली. आता तो खड्डा सपाट केल्यानं तो कोणाच्याही लक्षात येणार नव्हता. शाली मागे लागली या. तिच्याकडनं ह्या झोपड्याची जमीन शेणानं सारवून घेतली की सारं रक्त जे पडलंय ते समजून पण येणार नव्हतं.
पण ती शाली लई डोकेदुखी. तिच्या लक्षात हे रक्ताचे डाग आलं तर 17 चौकशा करीत बसेल. लालीला सांगेल. त्याच्याकडं बाकी मजूर कामाला होते. त्यांना दारूच्या 2 बाटल्या पाजल्या की त्या धुंदकीतच ते शेणानं जमीन सारविणार होते. राध्यानं ओढ्याच्या बंधाऱ्याकडे येऊन हातपाय धुणाऱ्या दोघा मजुरांना बोलवलं. दारू प्यायला पैसे देतो म्हटल्यावर ते लगेच शेण गोळा करून झोपडं सारवायला आले. झोपडं सारवण्याआधी त्यांना झोपड्यात दारू पाजली. त्यांना शेत ते शेणानं भुई सारवीत होते. भुईवर रक्ताचे डाग आहेत का पाण्याचं त्यांना काही कळत नव्हतं. लोखंडी खाटेखाली आमनी गाडली होती, तिथेही शेणानं सारवून घेतलं त्यांनी. त्यांचं काम झाल्यावर त्यांच्या हातात आणखी पैसे पडले. मग काय, आता ते सकाळपर्यंत उठणार नव्हते. दुसऱ्या दिवशी उजाडल्यावर पुन्हा ते नशा करणार होते. झोपड्यापुढं राध्या उभा असताना मार्तंडा भाल्याची काठी टेकवतच आला. रघुशेठ, एक गोष्ट. काय झालं? तो जानकूशेठ, त्यानं गुप्तधनाचा शोध घ्यायला देवऋषी आणला आहे. काय? त्याच्या सोबतीला ती लाली. हे काय नवीन? आज रात्री तो देवऋषी जुन्या घराचं कुलूप काढणार आहे, दरवाजा उघडणार आहे. मार्तंड बुवा, ते 5 नागसर्प, त्यांच्या माथ्यावर तुम्ही शेंदूर थापला, त्यांचं काय? बघू बघू, हा मांत्रिक किती तयारीचा आहे ते बघू. ते दोघे बोलत असताना तिथं लालन आली. तोंडातलं पान चगळत तिनं राध्याकडं पाहिलं. तिच्या दोन्ही हातात नवीन बांगड्या भरल्या दिसत होत्या. त्यानं तिची नजर टाळली, पण ती लबाड हसत बोलली, आज तुम्हा दोघांनी यमनीला आणि खुशीला जवळ ठेवलेलं दिसत नाही. झोपड्याकडे गेलते तर तिथं यमनी नाही, इथं खुशी नाही. मार्तंड लोहाराला ती बोलत नव्हती, ती राध्याला उद्देशून बोलत होती. म्हणजे राध्या आज रात्री झोपड्यात एकटाच झोपणार, इकडं पालात मार्तंडा एकटाच झोपणार. कारण राध्याला आपल्या झोपड्याची काळजी, मार्तंडाला आपल्या पालाची काळजी. रात्री दोघांनी आपापली घरं सांभाळायला पाहिजेत. राध्यानं झोपड्यात थांबावं म्हणजे मग मी तुला भेटायला येते. आज सकाळी जसा भेटलो तसं रात्री पण भेटू. इशारा कळला ना तुला? लालन राध्याकडं पाहिलं. मार्तंड आणि रघुशेठ, तुमच्या जेवणाचं काय?
माहे काय, मी करतो हातानं, मला सवय हाय. मार्तंडा बोलला. ह्या रघुशेठचं काय? मी करीन त्यांच्यासाठी भाकर खायला. मार्तंडानं रघुशेठची काळजी मिटवली. तिला बरं वाटलं. रघुशेठनं आज दोघा लांडग्यांची शिकार केली. आमच्या दोन्ही काळ्या कुत्र्यांना लांडगं खायला मिळालं. आता त्यांना रोजच्या बोकड मेंढ्यांच्या मटणाची चव लागायची नाही. रघुशेठनं आता बिबळ्याची शिकार करावी. लालन गेली. देवऋषाचा विषय मार्तंडानं काढला. त्यांचा तो दुसरा दिवस होता. मार्तंडानं नागसर्पाची पूजा रात्री केली होती. त्यांच्या मस्तकावर शेंदूर थापला होता. शेंद्री चेडे नाचवले होते. 5 लिंबात 5 टाचण्या टोचल्या होत्या. 5 इड्यातलं धन आपल्या हातात. राध्या सपनातच होता. मार्तंड बुवा, वारूळ फोडताना त्रास होणार? वय, वारूळ म्हणजे नागसर्प राहण्याचं ठिकाण. त्यांना तिथून काढायचं तर ते फुतकार टाकणार, फडा आपटणार, राग दाखवणार, दंश करायला अंगावर बी येणार. जानकू शेठनं जुनं घर दाखवायला देवऋषी आणला ही बातमी मार्तंडाने राध्याला लागली. दोघे जुन्या घराकडे आले. बाजूला उभे राहिले. देवऋषानं जानकू शेठला घराला फेरी मारायला लावली, पण तो घाबरत होता. त्यानं ती फेरी मारली नाही. जुन्या घरातले ते 5 नागसर्प अचानक घरातनं बाहेर पडतील आणि आपल्याला दंश करतील असं त्याला वाटत होतं. पण देवऋषानं त्याला आपल्या मागणं घराला फेरी मारायला लावली. मार्तंडाला देवऋषानं पाहिलं. तू लोहार ना? देवऋषानं मार्तंडाच्या अवतारावरनंच अंदाज बांधून विचारलं. हा, मी लोहार. गुप्तधनावरचं नागसर्प काढणारा देवऋषी मी. मला कोणताही सर्प दंश करीत नाही, पण ते दंश करणारे वाटले तर त्यांचा फडा आपटून मारतो मी. काय? मार्तंडा भयचकित झाला. ह्या जुन्या घरचं कुलूप गंजलंय, कडी गंजली या. मग मी काय करू? तेवढं कुलूप तोड, कडी तोड. नुसती कडी तोडली तरी दार उघडल. दार उघडलं की मग आत जाता येईल. तुम्ही मंत्रतंत्रवाले ना, मग तोडा की मंत्रानं कडी, उघडा दरवाजा. मार्तंडा बोलला. सर्व प्रकारचे सर्व पकडणाऱ्या देवऋषानं मार्तंडा लोहाराकडे पाहिलं. हा लोहार साधा नाही हे त्यानं ओळखलं. ह्याला बी मंत्रातंत्रातलं कळतंय. उगा ह्याच्याशी वाद नको.
देवरुषाच्या कपाळावर उभा शेंदूर ओढलेला होता. भुयांमधून तो केसापर्यंत होता. गळ्यात हातात रुद्राक्षांच्या माळा होत्या. त्याच्या हातावर दंडावर नाग गोंदलेले होते. डोक्यावर केसांच्या जटा झालेल्या होत्या. वडाचा चीक केसांना लावून लावून त्यानं त्याच्या जटा केल्या होत्या. त्याची दाढी छातीवर रुळत होती. पायात लाकडी खडावा होत्या. कमरेला भगवं धोतर होतं. अंगात भगवी पेहरण. तब्येत मजबूत होती. चेहऱ्यावर तेज होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.